या भारतीय युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपकजी पाटील, महेशजी देसले, प्रकाशजी लसणे, विनोदजी कुलकर्णी,
नाही तर देशभरामध्ये कट्टर हिंदुत्ववादी असे युवा नेतृत्व आम्हाला लाभलेले आहे आणि Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये नारायण नितेश राणे साहेब उभे राहतात. आम्ही मंडळाच्या माध्यमातून त्यांच्याशी संपर्क केला, लगेचच त्यांनी होकार दिला. तिथे तिथे राणे साहेब आपल्यासाठी धर्मासाठी उभे राहतील अशी त्यांची Maharashtra मध्ये नाही तर देशामध्ये आज.
सन्माननीय माननीय आदरणीय महेंद्र दादा बेदर यांनी अध्यक्षीय स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो आहे.
आत्ताच आयोजकांनी जे अध्यक्षपद निवडलं आहे.
या शिवबाच्या मावळ्याला तीर्थराज याच्यासाठी अगदी शाळेच्या आणि आकाशाला गोड. Thank you. Bharat Mata युवा प्रतिष्ठान आणि बालगोपाळ नाट्यमंडळ आयोजित दिमागदार पद्धतीनं अनगाव नगरीमध्ये संपन्न होतो आहे आणि या संपन्न होणाऱ्या सोहळ्यासाठी सभाशास्त्राप्रमाणे अध्यक्षीय निवड असते. हे अध्यक्षीय ज्यांची निवड मी करतो आहे या ठिकाणी शिववंदना गीत.
माझे नाव तीर्थ मनोहर पिंपळे. मी BHIWANDI त राहतो. मी तिसरीला आहे. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्राक्ष शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज संस्थापक श्री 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 राजाधिराज शिवछत्रपती महाराज की, राजाधिराज शिवछत्रपती महाराज की, धर्मरक्षक संभाजी महाराज की.